मलकापूर शहरातील चैतन्यवाडी येथील एकोणवीस वर्षीय युवती बेपत्ता. मलकापूर शहरातील चैतन्यवाडी येथील एकोणीस वर्षीय युवती सोळा नोव्हेंबर रोजी हरवल्याची नोंद मलकापूर शहर पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. मलकापूर शहरातील चैतन्यवाडी येथील अनुजा श्रीकृष्ण वतपाड ही एकोणीस वर्षीय युवती कोणाला काही न सांगता हरवली असून तिचा मैत्रिणी व नातेवाईकाकडे शोध घेतला असता कुठेही आढळून आली नाही. नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून हरवल्याची नोंद मलकापूर शहर पोलीस स्टेशनला करण्यात आल्याची माहिती सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता प्राप्त झाली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मलकापूर शहरातील चैतन्यवाडी येथील एकोणवीस वर्षीय.